विद्यार्थी अनुत्तीर्ण ठरले आहेत. 12वीच्या निकालामुळे पालक आणि विद्यार्थी अत्यंत आनंदाचे वातावरण पसरले आहे, परंतु निकालाची प्रतीक्षा सुरू आहे. आता सर्वांचे लक्ष दहावीच्या निकालाकडे वळले आहे. दहावीच्या 12वीच्या परीक्षेच्या तुलनेत प्रकारे चांगले मार्क मिळणार का दहावीमध्ये? त्यामुळे दहावीचा निकाल शंका होती, परंतु बोर्डाकडून असे संकेत मिळाले आहे की दहावीचा निकाल 27 मे लाईव्ह प्रक्षेपण. दीपक केसरकर यांनी ऑनलाईन माध्यमातून अशी माहिती दिली आहे की 27 मे रोजी दहावीचा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे, परंतु याबद्दल आपण कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. बोर्डाकडून जेव्हा अधिकृत घोषणा केली जाईल तेव्हाच निश्चित होईल. निकाल जाहीर होण्याची प्रक्रिया सांगितले जात आहे की आता पेपर तपासणीचे संपूर्ण काम पूर्ण झाले आहे. निकाल जाहीर करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व प्रक्रिया देखील पूर्ण करण्यात आली आहे. निकाल प्रसारित करण्यासाठी काही दिवसांची वाट बघावी लागणार आहे. विद्यार्थ्यांची वाट, विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांची बाजू पाहिली तर ते दहावीच्या निकालाची प्रतीक्षा करत आहेत. दहावीच्या निकालाच्या त्या निकालावर त्यांच्या पुढील यामुळे सर्वांचे लक्ष आहे. या ठिकाणी MH news नेटच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळत आहे. शिक्षण क्षेत्रातील एक मोठा महाराष्ट्र राज्य असल्याने दहावीच्या निकालाची घोषणा हा विषय राज्यभर चर्चिला जात आहे. विद्यार्थ्यांची भविष्यातील वाटचाल ठरवी महत्त्वाचा निकाल लवकरच जाहीर होणार असून त्याची सर्वत्र उत्सुकतेने वाट पाहिली जात आहे. सर्वत्र खूप उत्सुकतेने दहावीच्या निकालाची वाट या ठिकाणी पाहिली जात आहे. जय हिंद, वंदे मातरम.